एखाद्यानं चूक केली तर त्याला दंड किंवा शिक्षा ठोठावली जाते, पण याला गोव्याचं शिक्षण खातं अपवाद ठरलंय. या खात्यात चूक करणाऱ्याला मोकाट सोडून गुणी विद्यार्थ्यांना दंड ठोठावण्याची विचित्र परंपरा दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना अनुभवास येत आहे. अशा प्रकारे अचूक उत्तरं देणाऱ्या विद्यार्थ्यांकडून पैशांची वसुली केली जाते. याच मार्गानं दरवर्षी साधारण अकरा लाख रुपयांची कमाई goa माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळ करत आहे. याच विषयावर परखड भाष्य करणारा हा डिजिटल वृत्तांत. जुन्या शैक्षणिक धोरणानुसार दहावी आणि बारावी म्हणजे विद्यार्थ्यांच्या भविष्याची दिशा ठरवणारा महत्त्वाचा टप्पा. या परीक्षांमध्ये एका गुणाचा जरी फरक पडला तरी पुढं अपेक्षित शाखेत प्रवेश मिळवणं शक्य होणार नाही याची कल्पना विद्यार्थ्यांना असते. म्हणूनच अंतिम परीक्षेत चांगले गुण मिळवण्यासाठी विद्यार्थी दिवस रात्र एक करून अभ्यास करतात. पण या परीक्षेचा निकाल हाती आल्यानंतर काही वेळा त्यांच्या कष्टावर पाणी पडल्याचं दिसून आल्यानंतर विद्यार्थ्यांबरोबरच पालक देखील तणावाखाली जातात. सर्व प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली असताना गुण कसे कमी मिळाले असा सवाल त्यांच्या मनात घोळू लागतो. उत्तरपत्रिका तपासणाऱ्याचं कुठं चुकलं तर नाही ना, अशी शंकेची पाल विद्यार्थ्यांच्या मनात चुकचुकते. असे विद्यार्थी उत्तरपत्रिका पुन्हा तपासण्याची विनंती शिक्षण मंडळाकडे करतात. अशी विनंती करणाऱ्या साधारण चाळीस टक्के विद्यार्थ्यांना खरोखरच चुकीचे गुण दिले जात असल्याचं उघडकीस आलंय. आश्चर्य म्हणजे या फेर तपासणीसाठी दहावीच्या विद्यार्थ्यांकडून सातशे रुपये तर बारावीच्या विद्यार्थ्यांकडून नऊशे रुपये शुल्क आकारलं जातं. दरवर्षी साधारण एक हजार सहाशे विद्यार्थी अशा प्रकारे फेर तपासणीसाठी अर्ज करतात. त्यातील चाळीस टक्के विद्यार्थ्यांना चुकीचे गुण दिल्याचं समोर येतं. आता चुकीचे गुण देणाऱ्या तपासणीसाला कसलाच दंड ठोठावला जात नाही. शिवाय परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्यांकडून बाराशे ते दीड हजार रुपये शुल्क आकारलं जातं. पोटाला चिमटा काढून पालक मुलांना शिकवत असतात. शेवटी परीक्षेत अचूक उत्तर देऊन देखील त्यांना चूक नसताना शिक्षण खात्याकडून भुर्दंड बसत असतो. यावर शिक्षण खातं विचार करेल का? याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील अशा ज्वलंत प्रश्नावरील सडेतोड विश्लेषण ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.